प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित होणार, एका महिन्यात 95 गावांचं सर्वेक्षण, हजारो भूमिपुत्रांना आता लाभ होणार आहे. बेकायदा घरे नियमित होणार तर शुल्क आकारून भाडे करारावरती हे घरे नियमित होणार. नवी मुंबई पनवेल भूमिपुत्रांना आता न्याय मिळालाय. प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारने आता घेतलाय.
नवी मुंबई पनवेल भूमिपुत्रांना न्याय मिळालाय. प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील 95 गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभराच्या सर्वेक्षण केलं जाणार आहे. याचा फायदा 95 गावामधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कारवाई सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी केली जात होती. ती घरे शुल्क आकारून भाडे करारावरती नियमित केली जाणार आहे. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारलं जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरं नियमित केल्यामुळे घरतोड कामापासून सुटकेचा निश्वास मिळालाय. प्रकल्पग्रस्तांसाठी हा आता एक मदतीचा हात ठरणार आहे.